मोदी सरकारच्या संपूर्ण योजना विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पोहोचवायच्या असतील तर डबल इंजिन सरकारची गरज असल्याचं बावनकुळे म्हणालेत. तर बच्चू कडू म्हणतात की तीन इंजिन सरकारमधील एक इंजिन आत्ताच घसरत चाललंय आणि निवडणूक लागण्यापूर्वीच त्यांनी आता एक पक्ष मागे टाकलाय. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे तसं बावनकुळे म्हणत असतील असा खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावलाय. ते आज सोलापूरला जात असताना अकोल्यात आले होते.
काहीच नाही, आलो तुमच्या भेटीला.
मला वाटतं त्यांनी एक इंजन आताच सोडलेलं आहे, तसं हे तीन इंजनचं सरकार आहे आणि निवडणूक लागायच्या अगोदरच त्यांनी पुन्हा एक पक्ष मागं टाकला. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे त्यानुसार आता बावनकुळे बोलत असेल.
हो, आता पुढे विधानसभा येणार आहे, काय भूमिका राहणार?
आणि नऊ तारखेचं आंदोलन झाल्यावर स्पष्ट करू. तर नऊ तारखेचं संभाजीनगरचं आंदोलन आहे, पण ते झाल्यावर मग मोर्चे बांधणी करू.
आज अकोला झाला नेमकं काय?
काही नाही, जाता जाता सं सोलापूरला चाललं होतं, तिकडे कार्यक्रम आहे, जाता जाता यांना भेटलो.